नमस्कार मित्रांनो, बघू शकता आमच्या गावातली भाताचीशेती. संपूर्णपणे ही जी भाताचीशेती आहे ती पूर्णपणे भरलेली आहे एकदम. बघू शकता मित्रांनो, किती मस्तपैकी भरलेली आहे एकदम एकदम मस्तपैकी आहे सगळं भात. आणि हा सगळा परिसर जो आहे तो भाताने एकदम आता एकदम म्हणजे गोल्डन पिवळा धमक झालेला आहे, पिवळा धमक झालेला आहे, म्हणजेच एकदम सोनेरी असं भात हे जे आहे ते पिकलेलं आहे. सोनेरी कलर आलेला आहे भाताला. या साईडला बघा मित्रांनो. आणि हे आहे माझं घर. या माझ्या घराचं काम अजून बाकी आहे, तर ते आता लवकरच पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, किती मस्त आहे आमच्या गावातलं हे लोकेशन. सागाची झाडं, खजुरीची झाडं मस्तपैकी आहेत, एकदम भारी भारी भारी. आतनी हे बघा मित्रांनो, त्या साईडचं आमचं भात आहे, ते पण कसं पिकलेलं आहे त्या साईडचं आमचं भात.